वर्षभर जर भाज्या खमंग टेस्टी खायच्या असल्या तरीच्या कटाच्या, तर असं घरच्या घरी काळं तिखट बनवा. बिना मसाल्याची जरी भाजी केली तरी खमंग आणि छान लागते. मस्त काळं तिखट आपलं बनवून तयार झालं.
नमस्कार, चव गावाकडच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज गावाकडच्या गावरान मिरचीचं काळं तिखट कसं बनवणार आहे, किती दिवस टिकणार आहे ती तुम्हाला सांगते. त्याकरिता लागणारं आपण साहित्य बघून घेऊ. मी बाजारातून 1 किलो लाल कलरची छान अशी पातळ टरकलाची मिरची आणलेली आहे. परत ती देठं काढून घेतली, कढईतून भाजून घेतली आणि त्यात पाव किलो बिडगी टाकलेली आहे, कारण तरी ती भाजीला छानशी कलर लाल येतो म्हणून पाव किलो बिडगी आणि 1 किलो लाल मिरची आणली. मग ही बाजारातून 1 किलो मिरची आणल्यानंतर अशी त्याची देठं काढून घ्यायची, अशी देठं काढून घ्यायची, परत कढईतून भाजून घ्यायच्या आणि त्यात पाव किलो बिडगी टाकायची. असं ही मिरचीचं प्रमाण आहे. आणि त्याकरिता अर्धा किलो मीठ टाकणार आहे. तुम्ही मोठं टाका, बारकं टाका, कुठलंही मीठ टाकू शकता. आणि अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे, तुकडे करून असे भाजून घेतलेत मी अर्धा किलो खोबरं. आणि 2 किलो कांदा वल्ला चिरून वाळवून असा गुलाबी कलर होईपर्यंत असा भाजून घेतलाय बिना तेलाचाच. आणि अर्धा किलो धने इथं, ही पण जरा अर्ध बोबडे भाजून घ्यायचे धने अर्धा किलो इथं. आणि 0.75 किलो तेल मी कडवून घेतलेला आहे, 0.75 किलो तेल कडवून घेतलेला आहे. ही इसूर तेलानं असा वल्ला करायसाठी तुम्ही जसा पाहिजे तसा वल्ला करून घेऊ शकता तेलाला तुमच्या आवडीनुसार. आणि ह्यात मसाला आहे, ह्यात सगळ्या प्रकारचा मसाला आहे, म्हणजे दालचिनी, नाकीसर, चक्रीफूल, तीळ, खसखस, तमालपत्रे, लवंग, दालचिनी, मिरी, उंची शहाजिरी, जिरी, ओवा, अद्रक असं ही सगळं मसाले घेतलेले आहेत ह्यात. आणि ही सगळं मसाल्याचं प्रकार एका किलोला एक एक तोळा घ्यायचा, एका किलोला एक एक तोळा मसाला घ्यायचा आणि एक छटाक तीळ घालायचे. आणि बाजारातून ही मसाला आणताना 1 किलोच्या तिखटाचा मसाला द्या म्हणल्यानंतर ती पण दुकानदार 1 किलोच्या तिखटाचा मसाला देतात. आणि गरम तेल करून त्यातमध्ये ही सगळा मसाला टाकून खालवर करून घ्यायचा लगेचच, जास्त ह्याला तळायचं नाही, भाजायचं नाही. ही सगळं अशा प्रकारे मी साहित्य घेतलेलं आहे. आणि ही साहित्य घेऊन आता डंकावर काळं तिखट कुटून आणणार आहे आणि भरणीत भरल्यानंतर तुम्हाला दाखवते.
1 किलो मिरची आणलेल्या आहे त्या आता डंक्यात कुटायला टाकायला.
तांबड्या का काळा आहे?
काळं. नकटाचा तेल नाही. फडका चांगला फडका. ही पिवळा आहे.
होय.
हा. सगळ्या मिरच्या भरपूर कुटायला चालू केलेला आहे. मग अशी डंक्यातून तिखट कुटलेला आपण तुम्हाला दाखवलेला आहे. आता ही डंक्यातून तिखट कुटून मस्तपैकी तयार झालेला आहे. ह्या का असा मुटका होतोय बघा आणि हात सुद्धा कलर आलेला आहे. एवढा छान भाज्या होते त्या की वर्षभर टिकतंय, ही तिखटाला काही सुद्धा होत नाही. आणि बिना मसाल्याची भाजी करा तरी खमंग आणि टेस्टी ही भाजी होती मस्तपैकी. काळं तिखट आपलं बनवून तयार झालेलं आहे. मी आता भरणीत वतून ठेवणार आहे. वर्षभर पुरतंय, थोडं कष्ट पडेल पण वर्षभर सुखात आपल्याला काळं तिखट खायला मिळणार. ही काळं तिखट बनवायची तुम्हाला पद्धत कशी वाटली ती कमेंट बॉक्सवरून सांगा. सगळ्या भाज्या जर चांगल्या व्हायच्या असल्या तर ही असं घरच्या घरी काळं तिखट बनवायचं. वर्षभर जर भाज्या खमंग टेस्टी खायच्या असल्या तरीच्या कटाच्या तर असं घरच्या घरी काळं तिखट बनवा. बिना मसाल्याची जरी भाजी केली तरी खमंग आणि छान लागते. मसाला कुठल्या बी गोष्टीला टाकून ती माणसाला उष्णता व्हायला लागली, म्हणून ही घरच्या घरी अशी तिखट बनवत चला. थोडे कष्ट पडतील पण भाजी वर्षभर छान चविष्ट लागणार. काळं तिखट बनवून तयार झालेला आहे. मी आता असं भरणीत भरून ठेवणार आहे. आणि ही काळं तिखट भरायला काचेची भरणी किंवा चिनी मातीची भरणी पाहिजे, म्हणजे तिखट खराब होत नाही, वर्षभर व्यवस्थित राहते. प्लॅस्टिकच्या पिशवीत प्लॅस्टिकच्या भरणीत जर ठेवलं तर तिखट खराब व्हायला बघतंय, कलर उडाया बघत असतो तिखटाचा, म्हणून अशीच भरणी लागती, काचेची किंवा चिनी मातीची. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.